सुवर्णास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुकरमध्ये अंडा बिर्याणी कशी बनवायची. तर त्यासाठी मी इथं काही अंडे उकडून घेतलेले आहे. त्यानंतर बिर्याणी राईससाठी बिर्याणी बनवण्यासाठी लागणारा तांदूळ भिजत घातलेला होता मी अर्धा तास. तर या वाटीने मी ही एक मोठी वाटी हा घेतलेला आहे तांदूळ. त्यानंतर लागणार आहेत कांदे. तर यातले आपण काही कांदे तळून घेणार आहे. तर इथं मी 4 मोठे कांदे कट करून घेतले होते. तर त्यातले 2 कांदे आपण तळून घेणार आहे आणि बाकीचे आपण नंतर वापरणार आहे. त्यानंतर इथं काही गरम मसाले घेतलेले आहे, खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, त्यानंतर स्टार फूल, थोडेसे इथं काळे मिरे घेतलेले आहे, त्यानंतर लवंग आणि मोठी विलायची घेतलेली आहे. त्यानंतर लागणार आहे टमॅटो, लसूण आल्याची पेस्ट, शहाजिरं घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे 2 मोठे चमचे, कोथिंबीर आणि पुदिन्याची काही पानं घेतलेली आहेत कट करून. तर सगळ्यात आधी आपण अंड्याला मसाल्याने कोट करून घेऊया. तर यामध्ये आपण टाकूया थोडंसं लाल तिखट, त्यानंतर हळद पावडर आणि थोडंसं मीठ. तर आता आपण हे व्यवस्थित असं कोट करून घेऊया. तर अंड्याला व्यवस्थित आपण हा मसाला लावून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण कांदा तळून घेणार आहे. तर त्यासाठी आपण कुकरमध्ये तेल टाकून घेऊया. तर मी इथं 4 मोठे चमचे तेल टाकत आहे. कांदा तळण्यासाठी तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि हा कांदा आपल्याला मोठ्याच वातीवर तळायचा असतो, तेव्हाच तो चांगला कुरकुरीत बनतो. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर यामधला आपण अर्धा कांदा तळून घेणार आहे चांगला कुरकुरीत मोठ्या वातीवरती. कांद्याला छान असा तांबूस कलर यायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता छान असा तळला जात आहे कांदा. तर आणखीन थोडा आपल्याला हा तळून घ्यायचा आहे चांगला ब्राऊन कलर येतपर्यंत. पाहू शकता मस्त असा आपला कांदा छान तळला गेलेला आहे, चांगला ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता गॅस आपण लहान केलेला आहे आणि हा कांदा आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे संपूर्ण. यापेक्षा जास्त कलर आला तर मग कांदा जळून जाणार, त्यासाठी. संपूर्ण कांदा आपला तळून झालेला आहे. तर आता आपण अंडे फ्राय करून घेऊया यामध्ये. अंडे फ्राय करत असताना मीडियम फ्लेमवरती चांगले फ्राय करून घेऊया. आता 1-2 मिनिटानंतर याला असं दुसऱ्या बाजूने पण चांगलं फ्राय करून घ्यायचं. सर्व बाजूंनी छान आता याला आपण फ्राय करून घेऊयात. अशी फ्राय करून घेतली अंडी तर बिर्याणी खाताना अंड्याची पण चव खूप छान लागते बिर्याणीमध्ये, त्यासाठी आपण हे फ्राय करत आहे. तर मस्त असं कोटिंग आलेलं आहे अंड्याला, पाहू शकता. तर अंडे इथं आपले फ्राय झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आता गॅसची फ्लेम एकदम लहान ठेवायची आहे. सुरुवातीला आपण यामध्ये संपूर्ण खडे मसाले टाकणार आहोत. त्यानंतर हिरवी मिरची. आता आपण यामध्ये टाकूया कांदा. यानंतर टाकायचा आहे शहाजिरं. आता हे संपूर्ण चांगलं परतवून घेऊया. कांदा थोडासा छान परतला गेल्यावर आपण यामध्ये टोमॅटो टाकूया. आता हे सर्व चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि सर्व मसाले चांगले परतले गेलेले आहे, पाहू शकता. टोमॅटो पण चांगले मऊ शिजलेले आहे. आता आपण यामध्ये लसूण आल्याची पेस्ट टाकलेली आहे 1 चमचा. आता लसूण आल्याची पेस्ट चांगली परतवून घेऊया. लसूण आल्याची पेस्ट पण छान इथं परतल्या गेलेली आहे चांगली. तर आता आपण जे इथं दही घेतलेलं आहे तर हे दही मी फ्रेश घेतलेलं आहे. तर याला चांगलं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, असं चांगलं स्मूथ करून घ्यायचं आणि त्यानंतर टाकायचं यामध्ये. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि आता हे दही आपण यामध्ये टाकणार आहोत.
त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे थोडा पुदिना. पुदिन्याने खूप छान चव येते बिर्याणीला. त्यानंतर कोथिंबीर. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. दही चांगलं यामध्ये आपण शिजवून घेणार आहे. दही टाकल्यानंतर 1-2 मिनिटाला चांगलं शिजू द्यायचं आहे. तर दही चांगलं शिजवल्यामुळं काय होईल, दह्याचा आंबटपणा निघून जाईल. आता दही पण छान इथं यामध्ये झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहे काही मसाले. सगळ्यात आधी टाकणार आहे 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा बिर्याणी मसाला. तुम्ही इथं कुठलाही बिर्याणी मसाला घेऊ शकता. त्याला व्यवस्थित आपण मिक्स करूया आणि 1-2 मिनटं चांगले मसाले तेलामध्ये परतवून घेऊया. सर्व मसाले चांगले परतले गेलेले आहे तेलामध्ये, पाहू शकता. आता यामध्ये आपण थोडा तळलेला कांदा टाकणार आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण अंडे ठेवून घेऊया. आता जो आपण तांदूळ भिजत घातला होता तर तो यामध्ये टाकायचा आहे. वरून तांदूळाची लेअर आपण यावर लावणार आहे. संपूर्ण तांदूळ टाकून झाल्यानंतर उरलेले अंडे पण यावर ठेवायचे आहे. आणि आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला तर त्या वाटीने आपल्याला इथं 1.25 वाटी पाणी टाकायचं आहे यामध्ये. तर ही 1 वाटी मी भरून घेतलेलं आहे पाणी आणि आणखीन थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे. तर मी एवढं पाणी घेतलेलं आहे. तर इथं मी 1.25 वाटी पाणी वापरलेलं आहे यासाठी. आता यामध्ये आपण वरून आणखीन थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. त्यानंतर काही पुदिन्याची पानं आपण तोडून टाकूया यामध्ये. पुदिन्याने खूप छान असा फ्लेवर येणार बिर्याणीला. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. गॅसची वात इथं मोठी करायची आहे. आता मीठ टाकल्यानंतर हे थोडंसं असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ थोडं व्यवस्थित असं मिक्स होईल. आता यावर आपण टाकणार आहे 1 चमचा तूप. आणखीन आपण वरून यावर थोडासा तळलेला कांदा टाकूया आणि थोडासा मी गार्निशिंगसाठी ठेवलेला आहे. तर आता कुकरला झाकण लावायचं आणि याच्या 2 शिट्ट्या करायच्या आहे मोठ्या वातीवर.
कुकरच्या इथं 2 शिट्ट्या झालेल्या आहे, पाहिलं तुम्ही. तर आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि जोपर्यंत कुकरमधली संपूर्ण वाफ निघत नाही तोपर्यंत कुकर अजिबात खोलायचा नाही. कुकर संपूर्ण वाफ निघू द्यायची आहे. कुकरची संपूर्ण वाफ निघालेली आहे. तर आता आपण झाकण खोलूया आणि बघूया बिर्याणी कशी झाली आहे. तर मस्त झालेली आहे बिर्याणी, पाहू शकता. आता वरून जो आपण तळलेला कांदा ठेवला होता तर तो थोडा टाकून घेऊया यावरती. आणि मस्त शिजलेली आहे, पाहू शकता. अगदी छान अशी एक एक दाणा एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि अजिबात बुडाला लागलेली नाही आहे, करपलेली नाही आहे, काहीच नाही. छान एकदम शिजलेली आहे, पाहू शकता, मस्त झालेली आहे. आणि खूप अशी ड्राय पण नाही आहे आणि खूप ओलसर पण नाही आहे, आपल्याला जशी पाहिजे तशी बनलेली आहे. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. बिर्याणीसोबत खायला मी इथं कोशिंबीर बनवलेली आहे काकडीची मस्त, आणि त्यासोबतच आहे बरोबरच आहे मस्त सलाड, गाजर आणि लिंबू. तर तुम्ही यासोबत कुठल्याही भाजीची ग्रेव्हीसुद्धा खाऊ शकता, म्हणजे अंड्याच्या भाजीची जर ग्रेव्ही असेल तर ती पण घेऊ शकता, किंवा चिकनच्या भाजीची ग्रेव्ही, किंवा मग असं तुम्ही कोशिंबीर बनवून पण सर्व करू शकता. तर याआधी मी तुमच्यासोबत चिकन दम बिर्याणीची पण रेसिपी शेअर केलेली आहे, त्याचबरोबर व्हेज बिर्याणीची पण रेसिपी पोस्ट केली आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जाऊन नक्की चेक करा. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.